तिकडून त्यांनी गेले संभाजी महाराज चौकात. नंतर पुढं कशी काय गेले?
ओके, इन्व्हेस्टिगेशन डिटेल्स ते वैयक्तिक शेअर करू. ठीक.
सर, खरं तर अं, आपल्या.
सिंग, हे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे, विजापूरचं आहे. अ, मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय चौतीस, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना चौदा तारीख अ, ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे अ, अ, माहिती मिळाला, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री बत्तीस वर्षाचे आहे. हे आहेत अ, बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही सोळा तारीखला यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या दोन मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असं एकूण एक लाख बावन्न हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, दोन लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी दोन साथीदार आहेत म्हणून आता अ, अ, निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. अ, त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे. त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.